Maharashtra crime news 10च्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाले आहे. त्याचप्रमाणे मुरबाड विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा आपले लाडके कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांना जनतेने भरघोस मताधिक्याने निवडून दिले. श्री किसन कथोरे यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे अशी भावना व्यक्त करत आहेत भाजपा IT sale Konkan Thane विभाग संयोजक श्री मिलिंद धारवाडकर. पाहुयात त्यांच्याशी केलेली खास बातचीत.
सर्वप्रथम तर Maharashtra crime news 10 या चॅनलच्या माध्यमातून जे प्रेक्षक बघत आहेत त्यांना माझा नमस्कार आणि सर्व बदलापूरकर, मुरबाडकर या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार मानतो की त्यांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान केलं आणि त्याचे निकाल आपण 23 तारखेला बघितलेलेच आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखंड विकासाचं कमळ फुललेलं आहे आणि 132 जागा भारतीय जनता पार्टीने निवडून आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक जागा आपल्या मुरबाड विधानसभेची देखील आहे, ज्याच्यामध्ये आपले लाडके कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब हे मुरबाड विधानसभेतनं चौथ्यांदा आणि एकंदर पूर्वीचा त्यांचा पहिला मतदारसंघ अंबरनाथ पकडला तर एकंदर पाचव्यांदा ते विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत. तर सर्वप्रथम मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या प्रेक्षकांचे आणि मतदार बंधू भगिनींचे याबद्दल धन्यवाद मानतो.
आता आपल्याला काय वाटतं, त्यांना मंत्रिपदावर काय?
नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्याची ही इच्छा असते की आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळावं. सर्वप्रथम मी आमच्या बदलापूर असो, मुरबाड असो किंवा आमचं कल्याण ग्रामीण आणि अंबरनाथ ग्रामीण हे जे काय चार भाग येतात आमच्या या मुरबाड विधानसभेमध्ये, या चारही विभागांमधले जे काय आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत या सर्वांच्या वतीने माझी पक्षाच्या सर्वोच्च जे आमचे नेते आहेत त्यांच्याकडे आमची विनंती राहील की आमच्या कथोरे साहेबांसारखं एक प्रगल्भ आणि एक विकास अभिमुख जे नेतृत्व आहे हे महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये असावं, जेणेकरून आपल्या या भागामध्ये विकास आणखीन जोरात होईल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा या पूर्ण भागामध्ये आणखीन जोमाने या ठिकाणी पार्टी वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आणि आपण बघतो आपला मुरबाड असो, आपला कल्याण ग्रामीण असो, अंबरनाथ ग्रामीण असो किंवा शहापूरच्या परिसरातला काही भाग असो, हा खूप ग्रामीण भाग आहे. या भागामध्ये नेतृत्वाचा अभाव आहे आणि कथोरे साहेबांचं जर का नेतृत्व या भागाला मिळालं मंत्री पदाच्या रूपाने तर नक्कीच या सर्व ग्रामीण भागाचा जोरात विकास होईल, चांगला विकास होईल असा मला दृढ विश्वास आहे.
किसन कथोरे साहेब मुरबाड मतदारसंघातनं सलग पाचव्यांदा निवडून आलेले आहेत आणि ज्या लीडनी आलेले आहेत की बदलापूर शहरातले सर्व जवळजवळ विरोधक एकत्र आल्यानंतर सुद्धा साहेबांचा विकासाची जी घोडदौड आहे ती अखंडित राहावी हे मतदार जाणत होते आणि त्याचंच प्रतीक म्हणून हे साहेब पाचव्यांदा निवडून आलेत. आणि साहेब नुसते साहेब नाही तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे दैवत आहेत, प्रेरणास्थान आहेत आणि आमचे सर्वासर्व आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या एकजुटीचा हा विजय आहे. तर सर्व कार्यकर्त्यांचा फक्त एकच इच्छा आहे की सलग साहेब पाचव्यांदा विधानसभेत गेलेलेच आहेत, पण त्यांना सगळ्या जनतेला आता मंत्रिपदाच्या खुर्चीत बसलेला बघण्याची फार मनापासून इच्छा आहे आणि ती मिळावी यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
महाराष्ट्र क्राईम न्यूज 10च्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला व भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातून सर्वाधिक मताधिक्य मिळाले. त्याबद्दल सर्व जनतेचे प्रथमतः मनपूर्वक आभार व अभिनंदन. आपल्या मुरबाड विधानसभा मतदारसंघातून आपले सर्वांचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार श्री किसन कथोरे साहेब हे सलग पाचव्यांदा निवडून आले. त्यांनी केलेल्या विकास कामावर जनतेने विश्वास दाखवला आहे व आता त्यांना महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे व जेणेकरून ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढण्यास अजून मदत होईल.
संजय कदम, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र क्राईम.